हा सर, आज आपण जिल्हाधिकारी महोदयांची भेट घेतली. या भेटीमागचं काय कारण होतं? काय कारण?
दिव्यांग निराधार मित्रमंडळ महाराष्ट्र आणि सकल दिव्यांग संघटनेच्या वतीनं आज जिल्हाधिकारी कार्यालय येथे जिल्हाधिकारी साहेब यांची भेट घेतली असता जिल्हाधिकारी साहेबांनी आज नूतन जिल्हाधिकारी यांनी दोन वेळा बैठक घेऊन एकाही बैठकीमध्ये दिव्यांगाच्या संदर्भामध्ये प्रोसिडिंग करून सुद्धा एकाही कनिष्ठ अधिकाऱ्यांनी त्या प्रोसिडिंगचं उत्तर का मिळत नाही आणि दिव्यांगाचे प्रलंबित प्रश्न आपण दोन बैठके घेऊन सुटत नाही, तर ते काय म्हणतात की वेळ लागेल, तर वेळ लागेल नंतर अभिजित राऊत साहेबांनी 8 बैठके लावल्या, एक सुनावणी लावली आणि एक बैठक सुनावणी घेऊन सुद्धा अद्याप जर 2 वर्षापासून जर प्रश्न सुटत नसतील तर आमच्या दिव्यांगाचे प्रश्न कधी सुटणार आहेत? याबद्दल आम्ही जिल्हाधिकारी साहेबांसोबत बैठकीमध्ये जे झालेले निर्णय आहेत, जे प्रोसिडिंगमध्ये आहेत, त्यांचे प्रश्न लवकरात लवकर निकाली काढा आणि नसेल तर आम्हाला पुन्हा वेगळं आंदोलन करण्याची वेळ येऊ देऊ नये अशी आम्ही त्यांना माहिती दिली. त्यानंतर उपजिल्हाधिकारी, निवासी जिल्हाधिकारी, उपजिल्हाधिकारी आंबेकर साहेब यांची भेट घेऊन त्यांना आम्ही नवीन आल्यामुळे त्यांना अभिनंदन केलं आणि त्यांना सांगितलं की दिव्यांगाच्या संदर्भामध्ये ज्यावेळेस महेश वडदकर साहेब होते त्यांनी एक परिपत्रक आलं होतं आणि या परिपत्रकाची अंमलबजावणी झाली पाहिजे. दिव्यांगाबद्दल वारंवार आपल्या जिल्हाधिकारी कार्यालयामध्ये बैठका घेऊन जर दिव्यांगाला जर न्याय हक्क मिळत नसेल त्याबद्दल परिपत्रकामध्ये जे आपण आदेश दिलेले आहेत त्या परिपत्रकाची अंमलबजावणी त्वरित व्हावी, नाही झाल्यास तर आम्हाला नाईलाजास्तव दिव्यांग बांधवांना चालता येत नाही, दिसत नाही, बोलता येत नाही, ऐकू येत नाही, अशा परिस्थितीमध्ये आम्हाला वेळोवेळ आंदोलन करण्याची वेळ आपल्याला येऊ देऊ नये अशी आम्ही त्यांना या ठिकाणी चर्चा करून आम्ही या ठिकाणी निर्णय दिलेला आहे. जर आमच्या दिव्यांगाच्या संदर्भात वेळेवर जर निर्णय नाही झाल्यास तर आम्हाला वेगळं आंदोलन करण्याची वेळ या प्रशासनाने येऊ देऊ नये.